जय जिजाऊ, जय सावित्रीमाई. आज या ठिकाणी सावित्रीमाईंच्या पुतळ्यास अभिवादन करून 18वे विद्रोही मराठी साहित्य संमेलन जे अमळनेर या ठिकाणी होतंय, या संमेलनासाठी लोकांमधून म्हणजे जनमानसांमधून 1 रुपया आणि 1 मूठ धान्य असं जमून खऱ्या अर्थाने या साहित्य संमेलन या ठिकाणी उभं राहत आहे. आणि या साहित्य संमेलनामध्ये तुम्हा आपणा सर्वांचं, बहुजनांचं रोजचं जगणं या साहित्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयोजित केलेल्या परिसंवादाच्या चर्चासत्रांच्या माध्यमातून ते सर्व साहित्य त्या ठिकाणी लोकांसमोर येणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हे साहित्य संमेलन तुम्हा आपणा सर्वांचं, बहुजनांचं, सर्वसामान्य माणसाचं साहित्य संमेलन आहे. म्हणून आपण सर्वांनी त्या ठिकाणी हिरिरीने भाग घ्यावा, आपलं आर्थिक योगदान देखील त्या ठिकाणी देण्याचं करावं. सर्व साहित्यिक, साहित्य रसिक आणि सर्व चळवळीत काम करणारे, त्यातल्या त्यात सामान्य माणूस, आपण सर्वांनी या ठिकाणी आपल्या समाजाचं, मानवतेचं, या देशाचं, देशाच्या संविधानाचं एकूणच भवितव्य आपल्या विचारधारेतून, वैचारिक चळवळीतून आपल्याला अधिक समृद्ध कसा करता येईल यासाठी आपण सर्वांनी या साहित्य संमेलनासाठी उपस्थित राहणं आणि आपलं योगदान देणं तेवढं गरजेचं आहे. धन्यवाद. जिंदाबाद.
जय जिजाऊ आणि जय सावित्री. आताच सरांनी सांगितलं की अमळनेर या ठिकाणी 3 आणि 4 फेब्रुवारीला 18वं मराठी विद्रोही साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनामध्ये आपल्या खानदेशातील खानदेश साहित्य
संघ.
संघ, अहिराणी साहित्य परिषद, नंतर अंकुर साहित्य परिषद अशा संस्था सहभागी झालेल्या आहेत. तर आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की या 18व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाला 3 आणि 4 फेब्रुवारीला आपण उपस्थित राहावं असं आपल्या अमळनेरला इथे उपस्थित राहावं असं विनम्र आवाहन करतोय.